तुझा कोण भाऊ येणार आहे काय? यार, तुला कोण भाऊ आहे हे आत्ताच कळतंय बघ मला.
नाही ग, कोणी भाऊ नाही. दोन वर्ष roomates म्हणून राहतो. कोणी भाऊ असता तर तुला कळला नसता.
अरे, मला पण नाहीये. तू तर काय एकुलती एकच आहेस.
रक्षाबंधनसाठी भाऊच कशाला पाहिजे?
होय की. आणि आपल्याकडं माया आहे शर्ट पॅन्टमध्ये आमचा ब्रो.
तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे दुसरी किंवा तिसरी मुलगी झाली ना की तिला मुलांसारखे कपडे घालतात आणि बॉयकट पण करतात. मुलींना उगाच वाटतं आपल्याला किती फ्रीडम दिलंय, पण खरं तर घरातल्यांना हवा असतो मुलगा आणि होते मुलगी. मग पुढे काय, पालक त्या मुलीत त्यांना हवा असणारा मुलगा शोधत राहतात. मुलगी झाल्यानंतर आनंदाने आणि उत्साहाने तिला स्वीकारणं एवढी मॅच्युरिटी आणि साक्षरता आपल्या पिढीपर्यंत तरी अजून आलेली नाहीये.
असू दे ग, कपड्यांचं काय, आई बाबा जे काय करतात ना ते प्रेमानेच करतात.
ते ठीक आहे, पण हे सगळं, ही तयारी कुणासाठी मग?
अगं आपल्यासाठी. चला उठा, तयार व्हा.
म्हणजे?
रक्षाबंधन काय भावांसाठीच असतं? रक्षाबंधन आपला सण आहे.
येस, एकमेकांना राखी बांधून एकमेकांची काळजी घेऊ, एकमेकांच्या सुखादुःखात सोबत राहू, रक्षा करू, ही भावना आहे ना स्ट्रॉंग करणारा हा सण आहे. काय?
हम्म, नातं जपायला शिकवणारा हा सण आहे. छान छान सजायचं, नटायचं, गोडधोडाचं खायचं, वाटायचं, एकमेकांना गिफ्ट द्यायचे. एकंदरीत काय आनंद साजरा करायचा. हे बघताय काय, नटायचं कधी? चला उठा. आणि हे रक्षाबंधन आपण एकमेकींना राख्या बांधून साजरं करायचं.
चालतंय की.
चला.
आपला सणांकडे पाहण्याचा दृष्टिकोन स्वच्छ करूया. आपले सण आनंदाने आणि आपुलकीने साजरे करूया. kz परिवार, कोकणाशी नातं जोडलेली माणसं.